15 ऑगस्ट आज आहे. आज खऱ्या अर्थाने भारत स्वतंत्र झाल्याचा उत्सव पूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जात आहे. या अशा उत्सवाच्या प्रसंगी आपण आज निमगाव केतकी येथील महसूल कार्यालयाच्या प्रांगणामध्ये उपोषण करताय. नेमका काय आपल्या भावना आहेत?
माझ्या भावना अशा आहेत की मी 19/7ला एक पत्रव्यवहार केला होता. प्रत्येक महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी, तहसीलदार, महसूल कर, ग्राम महसूल अधिकारी सर्वांना पत्रव्यवहार केला होता की निमगाव केतकीमध्ये RK कॉम्प्लेक्समध्ये शेकडो ब्राची मुरमाची चोरी झालेली आहे. त्या अनुषंगाने त्याच्यावर कारवाई करा, पंचनामा करून. त्या अनुषंगाने या निमगाव केतकीच्या महसूल ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी व मंडल अधिकाऱ्यांनी एक प्रताप केला चांगला. जिथं गाळे आहेत 35, त्याचं मेजरमेंट जर काढलं तर 300 फुटापेक्षा लांब जात आहे. खोली काढली तर 7, 8, 5 फूट, 4 फूट, कुठं 3 फूट अशा अनुषंगाने येते. त्याचा एस्टिमेट काढलं तर ते येते 1000 ब्रासच्या पुढं. ह्या माशांनी पंचनामा केलाय काहीतरी म्हणतात 100 ब्रासच्या आसपास. ठीक आहे, केलाय, मान्य आहे मला. मग 17 जुलै 2025चा शासन निर्णय काय सांगतो? त्यांनी जर चोरी केली असेल, मुरुम पंचनामा केला म्हणजे चोरी केली. मग ह्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने त्यांनी फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. त्यांनी गुन्हा दाखल केलेला नाही. दुसरी गोष्ट, त्याच दिवशी 8 तारखेला पंचनामा केला आणि 8 तारखेलाच कलेक्टर साहेबांनी, सॉरी, तहसीलदार साहेबांनी एक पत्र काढलं. त्या पत्राच्या अनुषंगाने सांगितलं की तुमची 18 तारखेला सुनावणी ठेवली. कशा सुनावणी ठेवली? की मुरुम चोरीचा तुमचा पुरावा घेऊन या, नसेल तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल. ठीक आहे, मान्य. त्या अनुषंगाने ही मला केलेला पंचनामा मान्य नाही. माझी मागणी आहे ETS प्रणालीद्वारे त्या मुरुम चोराची चौकशी आणि पंचनामा झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, ह्या पंचनामा करत असताना जे दोषी अधिकारी आहेत महसूलचे, त्यांना सहआरोपी केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी जे मला मी त्या 6 तारखेला 6/8ला जे पत्रव्यवहार केला तहसीलदार साहेबांना, 13ला केला प्रांत साहेबांना, 11 तारखेला ग्राम मंडल अधिकाऱ्याला केला, ग्राम महसूल अधिकाऱ्याला केला की मी 14 ऑगस्ट 2025 रोजी पासून आमरण उपोषणासाठी बसतोय. ही पत्रव्यवहारच्या माझ्याकडे पोच आहेत. त्याच्या अनुषंगाने त्यांनी अद्याप मला साधं एक दोन बोटाच्या वळीचं पत्र सुद्धा दिलं नाही. आणि मंडल अधिकारी सांगतात की आम्ही तुम्हाला पत्रव्यवहार केलाय. पत्रव्यवहार काय केलाय तुम्ही? की पत्रव्यवहार केला मला फक्त पंचनामा केल्याची कॉपी. ह्यात कुठं उल्लेख आहे सांगा. ज्याला वाचायचं असेल त्याने वाचून दावावा की ह्यात त्या पंचनाम्यापासून केलेल्या पंचनाम्याच्या पत्रात की तुम्ही आमरण उपोषणापासून परावृत्त व्हा. मी रात्री अजित पाटील, खनी गौण विभागाचे पुण्याचे कलेक्टर आहेत, त्यांना फोन केला होता. त्यांचा गेल्या 11 तारखेला, 8 तारखेला सुद्धा फोन आला होता तहसीलदार साहेबांना की त्यात लक्ष घाला आणि जो दोषी असेल त्याच्या फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करा. फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला नाही.
गुन्हा कशामुळे दाखल केला जात नाही, तुम्हाला काय वाटतंय?
गुन्हा दाखल केला नाही म्हणजे ह्यांनी मलिदा घेतला असेल, पैसे घेतला, आर्थिक देवाणघेवाण झाली. मग आर्थिक देवाणघेवाण जर झाली नाही तर मग तुम्ही शासनाने दिलेला निर्णय फाट्याने आणताय ना?
बरोबर आहे.
हा?
शासन आदेश.
शासन आदेश फाट्याने आणतायत. हितला ग्राम महसूल अधिकारी काय म्हणतोय, मंडल अधिकारी काय म्हणतोय की आम्हाला रीतसर वरिष्ठांची परमिशन पाहिजे. मग वरिष्ठांची परमिशन पाहिजे, वरिष्ठांची परमिशन कशासाठी पाहिजे तुम्हाला? तुम्ही 197चा बेस घेता का? हा, 197चा कायदा काय सांगतो? सद्भावनापूर्वक एखाद्या शासकीय अधिकाऱ्याने कामकाज करत असताना काय चूक झाली तर त्याला गुन्ह्यापासून वाचवण्यासाठी 197 आहे. मग पंजाब खंडपीठ काय असेल, 2-3 खंडपीठाचं जजमेंट आहे माझ्याकडं, ते सांगतात बलात्कार, दरोडा, चोरी, शासकीय कर्मचारी असो किंवा अजून कोणी पण असो, त्याला 197 पाठबळ देणार नाही, तो त्यात येत नाही, संरक्षण मिळणार नाही.
चुकीच्या कामांना संरक्षण देता
चुकीच्या कामाला संरक्षण देता येणार नाही. मग चुकीच्या कामाला संरक्षण देता येणार नाही. मग ह्यांना असली कसली ऊब लागली या की पंचनामाच करायचा नाही किंवा पत्रव्यवहारच करायचा नाही. मी रात्री PI साहेबांना फोन केला, मेसेज टाकला, साहेब मी इथं अशा अशा ठिकाणी उपोषणाला बसलोय. तर PI साहेबांनी मला मेसेज टाकलेला आहे की त्या विभागाचे संबंधित कर्मचारी तुम्हाला भेटले आणि पत्रव्यवहार केलाय. म्हणजे महसूलचा अधिकारी त्या PI साहेबांना सुद्धा खोटं बोलतात. काय पत्र दिलं मला? ही पत्र दिलंय, कधी दिलंय, हाय का ह्याच्या कुठे सही? बरं, हा असले असले त्यात उल्लेख तरी असावा की 15 ऑगस्ट 14 ऑगस्टच्या उपोषणापासून तुम्ही परावृत्त व्हावं म्हणून.
बरोबर.
तुमच्या आता प्रमुख मागण्या काय सांगा.
माझ्या प्रमुख मागण्या अशा आहेत, त्याची ETS द्वारे प्रणालीद्वारे मोजणी करायची, त्याचा पंचनामा करायचा, त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा.
मोजणी
आणि हा पंचनामा करत असताना ज्या शासकीय महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी जो टाळाटाळ केली, जो वेळ घालवला, जो कामचुकारपणा केला, त्या अनुषंगाने त्या दोघांना सहआरोपी करावं, ही माझी मागणी आहे. मी अशी पोस्ट टाकली होती,
सह आरोपी करून पोलीस FIR
पोलीस FIR दाखल करावा. 395 प्रमाणे हा गुन्हा आहे. का तर त्यांनी हजारो ब्रॉस मोर आणला म्हणजे डोक्या व्यक्तींनी तर आणला नाही, त्याला 4 संगडी असतील, त्यांना पण घेतलं पाहिजे. मग माझी एकच मागणी की प्रशासनाने, महसूल विभागाच्या प्रशासनाने गाफील न राहता ह्याच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि जर कारवाई होत नसेल, जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत माझं आमरण उपोषण प्रहार जनशक्ती पक्षाच्या संस्थापक अध्यक्ष ओमप्रकाश बच्चू कडू साहेब यांच्या नेतृत्वाखाली माझं तालुका अध्यक्ष इंदापूर प्रहार जनशक्ती या नात्याने माझं आमरण उपोषण चालूच राहणार. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही ना
जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तुमच्या
तोपर्यंत नाही, नाही मागण्या नाही, मागण्या मान्य करतील. या पारायची कॉपी मला इथं आणून द्यायची, तोपर्यंत मी उठणार नाही.
तोपर्यंत
ही माझी ठाम मागणी आहे.
तर आम्ही बसलोय उपोषणाला. ह्यांच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं की बाबा आम्हाला बाथरूमला जायचंय. ही महसूल विभाग त्यांचं कार्यालय रहदारी ठिकाणी आहे. इथं ना ग्रामपंचायत ना कुठं मुतारी ना कुठं टॉयलेट,
गैरसोय आहे.
इथं गैरसोय ना इथं लाईटची सोय. त्यांना म्हणलं आज तुमचं बाथरूम आहे तर फक्त गेट उघडं ठेवा. नाही नाही, ते रूल मध्ये बसत नाही. मग कसलं नॉर्म्स, कसलं रूल?
मग त्यांना रूल विचारले का तुम्ही?
रूल विचारले ना, तर म्हणले आज 15 ऑगस्ट आहे, ध्वजाचा अवमान होईल उघडं ठेवल्यावर. मग आता ह्यांना काय बोललं पाहिजे?
तुम्हाला काय वाटतं, जे काय अधिकारी बोलतोय नक्की कशाच्या ह्याच्यावर बोलतोय?
तो अधिकारी बोलतोय त्याचं आर्थिक देवाणघेवाण घेऊन त्यांनी मलिदा घेतलेला आहे, पैसा घेतलेला आहे, लाखो रुपयाचा ह्यात व्यवहार झालेला आहे.
हं.
आणि त्या अनुषंगाने त्याला वाटतंय आपण कारवाई केली तर आपली बदनामी होईल, ह्याला असाच मरून द्यायचा. पण मला संविधानाने अधिकार दिलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या संविधानाने अधिकार दिलेला आहे कोणाच्या विरोधात कुठं कधी कसं उपोषण करायचं. ही माझी रास्त मागणी आहे.
आता हे तुम्ही जे उपोषणाला बसलेलं आहे त्याला प्रशासनाकडून कशा प्रकारे तुम्हाला सहकार्य लाभलं?
हा, पोलीस प्रशासन सोडून महसूल प्रशासनाकडून ह्याला शून्य सहकार्य लाभलेलं आहे.
फक्त पोलीस प्रशासन तुम्हाला सहकार्य करते.
सहकार्य करतंय. त्यांचे दोन कर्मचारी आता पण आहेत, बिचारे रात्री पण पावसात होते. मी भिजतोय तर ते बी पावसात भिजले. आता मी का मगाशी कागद बांधलाय वरनं.
ठीक.
आणि दुसरी गोष्ट, जो मुरुम चोर आहे तो अशा गावात काय चर्चा करतोय की तो जर उपोषणाला बसला तर आम्ही त्याचा 302 करू.
धमकी देतोय.
हा.
ठीक.